संघातले आहेत पण राहतात इथे. रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्ता मेळावा तो स्वतः फक्त एका तालुक्यापुरता, दोन जिल्हा परिषद. खरं तर बाईंनी मला सांगितलं एक छोटीशी बैठक घ्यायची आहे आणि त्या बैठकीमध्ये फक्त कार्यकर्त्यांशी बोलायचं. शेकापाची अशी छोटीशी बैठक असते हे मला माहित नाही बाबा, हे याला आम्ही सभाच म्हणतो. खरं तर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणारे आणि या परिसरातल्या तसंच महाराष्ट्रातल्या कष्टकरी कामगार आणि शेतकऱ्याच्या हितासाठी लढणारे आपल्या सर्वांचे लाडके भाई जयंत पाटील साहेब, तसंच आता ज्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे सुनीलजी भुसारा, अनिल भाऊ तटकरे, पंडितजी शेठ, तसंच अस्वाद भाऊ पाटील, चित्रलेखाताई पाटील, प्रशांत भाऊ नाईक, सतीशजी लोंढे, रविकांतजी वरपे, चित्राताई पाटील, विजयजी गिरदे, तसंच वामन भाऊ चुनेकर, उपस्थित असणारे सर्वच मान्यवर पदाधिकारी, शेतकरी कामगार पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी जी राष्ट्रवादी आहे त्याचे तालुका अध्यक्ष हर्षद भाऊ, तसंच शिवसेना जे आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालते असे प्रमोदजी, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ते, पत्रकार, इथं उपस्थित असणारे सर्वच बंधू आणि भगिनींनो, मी मनापासून आपल्या सर्वांना लाल सलाम करतो.
लाल बावटे की जय, लाल बावटे की जय, लाल झेंडे की जय.
आवाज कमी वाटतोय जरा.
शेतकरी कामगार पक्षाचा एक.
मी समजू शकतो आमच्या या सभेला थोडासा उशीर झालाय, थोडा नाही कदाचित जास्तच झालाय, तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित राहिला त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. खरं तर इथं उपस्थित असणारे सर्व जे मुस्लिम बांधव आहेत त्यांचा सुद्धा पवित्र महिना चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उशीर होऊन सुद्धा ते इथं उपस्थित राहिले, त्यांचा खरंच मनापासून मी आभार व्यक्त करतो.
कोकणामध्ये आल्यानंतर मला खूप भारी वाटतं. भारताच्या बाहेर फिरायला जातो, पण इथं आल्यानंतर आपलंसं काहीतरी वाटतं. सुंदर समुद्र, सुंदर झाडं, सुंदर लोक, मनाने प्रेमळ लोक आणि एवढं सुंदर वातावरण असताना सुद्धा मला हे कळत नाही, इथले लोकप्रतिनिधी गुवाहाटीला कशाला गेले, का गेले, हे काय मी वेगळं सांगणार नाही. तुम्हा सर्वांना या बाबतीतली माहिती आहे. स्वहित, एखादं पद नाहीतर चार पैशासाठी या महाराष्ट्रातले अनेक आमदार विचाराला सोडून, निष्ठेला सोडून आज सत्तेत गेले. येता येता मला काही कार्यकर्त्यांनी आपल्या सांगितलं, तुमच्यातला एक कुठला तरी पदाधिकारी का कार्यकर्ता हा आपल्या विचाराला आणि आपल्या पार्टीला सोडून गेला. एकच होता ना, एकच होता ना, किती होते? काय फरक पडणार आहे का? फरक पडणार आहे का? बरं, तुमच्या सर्वांची ताकद कोण आहे? तुम्ही सर्वजण आहात. एकदा तुमच्या पार्टीसाठी, तुमच्या नेत्यांसाठी, तुमच्या विचारासाठी एकदा जोरदार जल्लोष होऊ द्या.
शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा.
ते लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, महिलांच्या, युवांच्या भवितव्यासाठी पार्टी सोडून गेलेत का? काहीतरी काहीतरी दिलं असेल. ज्यांनी दिलं त्यांना अनिल भाऊ चांगलेच ओळखतात. ते काही देऊ शकतात, कदाचित देणार नाहीत, आश्वासन मात्र देऊ शकतात आणि ते फक्त खोकलं आश्वासन असेल, बाकी काय नसेल. आदरणीय पवार साहेबांनी गेल्या 60 वर्षामध्ये आपल्या या राज्याचं हित मनामध्ये ठेवून इथे असणारा प्रत्येक शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी, युवा यांचं सगळ्यांचं हित मनामध्ये ठेवून विकास केला. आणि विकास करत असताना काही ठराविक लोकांवर त्यांनी ती जबाबदारी टाकली होती. केंद्रामध्ये असताना आपल्या महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेत असताना आपल्या या महाराष्ट्रामध्ये एक नेत्यांची फळी तयार केली गेली होती. याच्यामध्ये अनेक नेते होते, काही आमचे जवळचे घरातलेच होते आणि काही आपल्यातले होते. त्यामुळे कदाचित तुमचा एक कार्यकर्ता गेला असेल, अजिबात नाराज होऊ नका. आमचे घरातले पण गेले आणि आमचे मोठे नेते सुद्धा तिथे गेलेले आहेत. पण एक तुम्हाला सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही फिरलो, नेते गेले म्हणून काहीही फरक पडत नाही.
लोक आपल्या बरोबर असतात, आपला विचार आपल्या बरोबर असतो आणि लोक आणि विचार आपल्या बरोबर असेल तर काही टेन्शनची गोष्ट नसते. ज्या आपुलकीने आपण सर्वजण या सभेला आला, एक कुटुंब म्हणून आला, ती ताकद आपली खरी ताकद आहे आणि त्याच ताकदीच्या हिमतीवर महाशक्तीच्या विरोधात आपल्या सर्वांना लढायचं. आपण सर्वजण प्रेरणा कोणाकडनं घेतो? आपल्याच कुटुंबातले वडीलधारी असतात. मला तुम्ही सांगा, आपल्या घरामध्ये एखादं घर बांधायचं असेल तर लगेच बांधतो का हो आपण? आपली आधीची पिढी छपराच्या घरात राहते, हळूहळू कसं तरी शेतामध्ये काम करत, दुसरीकडे काम करत, नाही तर मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन काम करत आपण पत्र्याचं घर बांधतो, नंतर मोठी बिल्डिंग बांधतो, नाही तर बंगला बांधतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एका पिढीचं काम नसतं. आपल्या आजोबाची मदत असते, आपल्या वडिलांची मदत असते, आपल्या पिढीची असते आणि नंतर जाऊन आपले मुलं सुद्धा त्या बाबतीत काम करत असतात. मग आज मुलांनी जर बंगला बांधला असेल तर मग आधीच्या पिढीने जे आपलं घर बांधलं असेल, छपराचं का असेल ना, आपण आधीच्या पिढीला विसरतो का? कधी विसरतो का? आपल्या आजोबांनी, आमच्या पूर्वजांनी जे कष्ट केले ते मला असं वाटत नाही आपण स्वाभिमानी माणसं कधी विसरणार नाही. ज्याला स्वाभिमानच माहित नाही त्यांच्याबद्दल आपण अपेक्षाच करू नये असं माझ्यासारख्याला तरी वाटतं. आणि आज जे हे सत्तेत गेलेत ना, त्यांना स्वाभिमानाचं काय पडलेलं नाही, लोकांचं तर अजिबातच पडलेलं नाही. अहो, या आपल्या या भूमीची एक अजून एक खासियत आहे. स्वराज्याचं जे प्रमुख ठिकाण आपल्या या जिल्ह्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य जे इथं असणाऱ्या सामान्य लोकांच्या हितासाठी जे स्थापन केलं, ज्याच्यामध्ये 12 बलुतेदार असेल, 18 फगरजाडी असेल, सगळ्यांना एकत्रित येऊन कुठलाही भेदभाव न मानता फक्त इथल्या लोकांसाठी, इथल्या मातीसाठी बलाढ्य शक्तीच्या विरोधात त्यांनी तो लढा उभा केला होता. आणि हे आपले विचार आहेत. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनुस्मृती जाळली होती. इथल्याच एका तळ्यामध्ये तिथं जाऊन ज्या पद्धतीचा अन्याय होता, ठराविक समाजाला तिथं पाणी दिलं जात नव्हतं. सर्व लोक एकत्रित येऊन तिथं जे पाणी होतं सर्व समाजासाठी खुल्लं केलं. म्हणजे त्यांनी कुठला संदेश आपल्या सर्वांना दिला असेल तर तो समतेचा, एकताचा आणि बंधुभावाचा.
आज पण काय परिस्थिती हो? आपल्या सर्वांना काय पाहिजे? हाताला काम आणि पोटाला अन्न. आज टीव्ही चालू केल्यापासून बंद करेपर्यंत बातम्या ह्या तुमच्या हिताच्या चालू आहेत का? सत्तेत असणारे लोक काय म्हणतात? आम्हाला हे पद पाहिजे, ते पद पाहिजे, हे नाही मिळालं आम्ही नाराज. आता सुद्धा हे तिकीट पाहिजे, ते तिकीट पाहिजे. अहो, आमच्यातले जे पलीकडे सत्तेत गेले, जेव्हा गेले तेव्हा काय म्हणत होते माहिती? 90 आमदारकीची तिकीट आम्हाला मिळणार आणि 9 खासदारकीची तिकीट मिळणार. किती? 9 आणि 90. 9 बोलणाऱ्यांना किती मिळाले माहिती का? 4. त्यातलं एक रायगडचे. आता इथं जे उभा राहणार आहेत पलीकडनं, ज्यांनी तुम्हाला सोडलं, स्वाभिमानाला सोडलं, महाराष्ट्र धर्माला सोडलं आणि प्रतिगामी विचाराच्या बीजेपी बरोबर जाऊन जे बसले, त्यांना या खासदारकीमधून पास करणार का नापास करणार, एवढंच तुम्ही मला सांगा. नाही नाही, हे बरोबर नाही. एवढा कमी आवाज कसं चालेल? मला माहित नाही इथं किती वाजता जेवतो आपण, किती वाजता जेवतो? पास करणार का नापास करणार सांगा. नक्की नापास करणार का? नक्की ना? आपल्याला हेच पाहिजे. आता कसं आहे, सिंचनाच्या चिखलामध्ये आता जे अजितदादा गटाचे जे उमेदवार आहे इथून, ते लय रुतलेले, गुंतलेले, पण त्यांच्या विरोधात जे गीते साहेब आहेत त्यांच्याकडे सुद्धा मोठं पद होतं, पण कधी त्यांनी भ्रष्टाचार केलेला हा आपण ऐकला नाही. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो की भक्कमपणे आपल्याला गीते साहेबांच्या मागे उभं राहायचंय आणि निष्ठा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची आहे. अहो, इथं येऊन ते भाषण काय करतील माहिती का? आम्ही विकासासाठी गेलो, विकासासाठी. अहो, ते फार हुशार लोक आहेत आणि सुनील भाऊ तटकरे तर फार हुशार आहेत, फार हुशार. निवडून येऊस तर कोणा कोणाचे पाय पकडतील काही सांगता येत नाही. विरोधकाचे पण पाय पकडतील, कधी कधी विसरतील आणि जाऊन गीते साहेबांचे सुद्धा पाय पकडतील, अशी परिस्थिती आहे. पण एकदा इलेक्शन झालं तर ते मला माहित नाही भेटायला येतात का नाही. जयंत पाटील साहेब येतात का भेटायला? अहो, भेटायला सोडा, तुमच्याच उमेदवाराला पाडायला ते पुढाकार घेत असतील असं मला वाटतंय.
अशी विचारसरणी म्हणजे मदत घ्यायची. जसं की तुम्हाला जर तुमच्या घराच्या शेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीने मदत मागितली, माणुसकी म्हणून आपण मदत केली, पण जेव्हा आपल्याला खरी अडचण असते तेव्हा जर ती व्यक्ती हात वर करत असेल तर आपण कधी विसरणार का? अशीच परिस्थिती इथं झाली. त्यामुळे ही लढाई विचाराची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो की मला माहित नाही तर लाट येते का नाही येत, तुम्ही म्हणला लाट येत नाही, लाट येत नाही, पण 2024 ला लोकसभेला आणि विधानसभेला इथं आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लाट आल्याशिवाय राहणार नाही सांगतो. लोक चिडलेत. आज शेतकऱ्याला हाताला काम नाही. आज तुम्ही मला सांगा, आम्ही अधिवेशनामध्ये तुमच्या मुलांचा प्रश्न घेतो, तुमच्या भावाचा, तुमच्या बहिणीचा प्रश्न घेतो, तुमच्या नातवंडाचा प्रश्न घेतो. नोकरी मिळत नाही आम्हाला, पण आम्हाला उत्तर काय मिळतं? गप्प बसा, आताची पिढी सिरियस नाही. अहो, काही लोक सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करतात आणि तिथं पेपर फुटी होती आणि हा मुद्दा जेव्हा आम्ही अधिवेशनामध्ये मांडतो तेव्हा अक्षरशः आमच्यावर हसतात. मला हे कळत नाही ते आमच्यावर हसतात का आजच्या युवा पिढीवर हसतात. आपल्या ते बरेचसे लोक इथून मुंबईला काम करायला जातात, मुंबई परिसरामध्ये काम करतात. मुंबई सुद्धा आपलाच भाग, हा सुद्धा आपलाच भाग. पण 2014 पासून या राज्यामध्ये जर काय झालं असेल भाजपचं सरकार आल्यापासून, तर आपल्या महाराष्ट्राची ताकद कमी करण्याचा सातत्याने प्रयत्न हा भाजपकडनं झालेला आहे. तुम्ही फक्त अभ्यास करा. अहो, मुंबईचं महत्व सुद्धा भाजपच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमी केलं गेलं. आपली मुलं आणि मुली जे इंजिनियर झालेत, जे थोडंफार शिकलेत, मुंबईला काम करतात, त्यांच्यासाठी एक फार महत्वपूर्ण संधी होती IFC centre. पण ते IFC centre जे फायनान्शियल सेंटर होतं आपल्या महाराष्ट्रात जे मंजूर झालं होतं, ते भाजपचं सरकार आल्यानंतर ते नेलं गुजरातला. हिरे व्यापार गुजरातला नेला. असे अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट हे गुजरातला नेले गेले. खरं बल्क ड्रग पार्कचा पण मुद्दा आहे. शेतकऱ्याच्या जमिनी या विचारात घेऊनच त्यांना तिथं एखादा प्रकल्प आणायचा असेल तर तो आणला गेला पाहिजे. पण जर शेतकऱ्याला विश्वासात घेऊन काहीच गोष्टी होणार नसतील आणि प्रकल्पच जर येणार नसेल तर मग पुढच्या पिढीने काम कधी करायचं आणि कुठं करायचं, असाही प्रश्न आज मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. त्यामुळे ही लढाई फक्त तुमच्या पिढीची नाही, ही लढाई आमच्या पिढीची सुद्धा आहे आणि आमच्या पुढच्या पिढीची सुद्धा आहे.
त्यामुळे ह्या लढाईला आपण फक्त जिल्ह्यापुरता विचार करून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथली लोक पेटून उठली आहेत. ते म्हणतात फक्त उमेदवार द्या. एकदा उमेदवार आला की भाजप पुरस्कृत नाही तर भाजपचा कुठलाही उमेदवार असला त्याला 2-2 लाख मताने आम्ही पाडणार असं अख्खा महाराष्ट्र तिथं म्हणतोय. मग तुमची तयारी काय? 50,000 पाडणार भाजप पुरस्कृत उमेदवाराला का 1 लाखाने पाडणार? तुम्ही सांगा. अरे काय 1.5 लाख राव?
दोन दोन.
अरे लोकांची तिथं कॉम्पिटिशन चालली 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख. तुम्ही म्हणताय की 1.5 लाख. सुरुवात 1.5 लाखाने गेलो कसं व्हायचंय? किती? हा, 2 लाख, 3 लाख. अशीच बोली. ते बोली कशाची लावतात? जमिनीची बोली लावतात. ते कशाची बोली लावतात? व्यवसायाची बोली लावतात. ते कशाची बोली लावतात? आपल्या भवितव्याची बोली लावतात. आपण कसली बोली लावतोय? आपल्या विचाराचा उमेदवार इथं निवडून आणून आपल्या भविष्याची बोली आपण लावतो. तो आपल्या सर्वांचा अधिकार आहे आणि याच्यासाठी संघटित होण्याची जरूरत आहे. फक्त मुरुडमध्ये आणि हे सुद्धा 2 जिल्हा परिषद गटामध्ये परिवर्तन होऊन चालणार नाही. तुमचे नातेवाईक जिथं कुठे असतील तिथं तिथं आपल्याला सांगावं लागेल. मुंबईमध्ये तुमचा मित्रपरिवार असेल तिथं तुम्ही सांगा, पण जेवढं जास्त लोकांना तुम्ही सांगाल ते जास्तीत महत्वाचं आहे, कारण निष्ठा आपल्या सर्वांसाठी महत्वाची आहे. या पार्टीच्या बाबतीत बोलायचं, अनेक काळ ही पार्टी विरोधात असताना पार्टीच्या नेत्यांनी निष्ठा नाही सोडली, निष्ठा विचार सुद्धा सोडला नाही, लोकांबरोबर राहिले. जिथं कुठं लढायची संधी असेल कामांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, युवांसाठी, तिथं ते लढले. जयंत पाटील साहेब फक्त भागासाठी लढलेत असं नाही. अहो 2016ला जेव्हा मराठवाड्यामध्ये तिथं दुष्काळ होता, आपले भाई तिथं गेले, तिथे असणाऱ्या लोकांनी लढले आणि मोठा भव्य मोर्चा हा जयंत पाटील साहेबांनी तिथं काढला होता, तिथे सामान्य लोकांच्या हितासाठी. त्यामुळे आपला पक्ष जुना आहे आणि आमच्या कुटुंबावर सुद्धा या पक्षाचं खरं तर संस्कार आहेत. आदरणीय पवार साहेब काँग्रेसमध्ये नंतर, पण त्यांच्या आधी त्यांचे मोठे भाऊ माझ्या पणजी, आम्ही सर्वजण खरं तर शेकापाच्या विचाराचे. पूर्वीपासून हाच विचार आमच्या कुटुंबामध्ये होता आणि काँग्रेसचा विचार आणि हा विचार काही वेगळा नाही हो. आपण सर्वजण पुरोगामी विचाराचे आहोत, आपण निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. निष्ठेला आणि स्वाभिमानाला आपण नेहमी नेहमी तिथं महत्व दिलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण देतो या भागातल्या निष्ठेचं. जो रायगड किल्ला आहे तो बांधण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांवर जबाबदारी दिली होती.
इंदोलकरांनी तो किल्ला बांधायला घेतला, बांधता बांधता पैसा संपला. पण निष्ठा काय असते तर ह्यांच्याकडनं तुम्ही समजून घ्या, कोकणातल्या लोकांकडनं आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे की ह्यांनी स्वतःचं घर घाण ठेवलं, पण रायगडसाठी जो काय पैसा तो किल्ला बांधण्यासाठी होता तो त्यांनी त्या ठिकाणी दिला. आणि आत्ताचा फरक बघा, इथले नेते उलट करतायत, स्वतःच घर बांधण्यासाठी एका घरावर 50-50, 100-100, 200-200 कंपन्या सुद्धा रजिस्टर केल्यात. अनिल भाऊ, असं मला कळालंय, खरं खोटं तुम्ही सांगा, पण मोठी एक सभा घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही सांगा. म्हणजे एका बाजूला निष्ठा काय दाखवते की रयतेचं राज्य जे होतं, स्वराज्य जे होतं, तिथं असणारं जे काही मुख्य स्थान आपलं होतं रायगड किल्ला, ते बांधण्यासाठी इथं असणाऱ्या लोकांनी आपली घरं घाण ठेवली. आणि आजचे इथले नेते विचार घाण ठेवतात आणि स्वतःची घरं तिथे भरतात आणि म्हणतात की आम्हाला पवार साहेबांनी काय दिलं. अहो, किती वेळा संधी द्यायची? सुप्रियाताई खासदार गेले 15 वर्ष आहेत. जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार केंद्र सरकारमध्ये होतं, राज्यात होतं, तेव्हा सुप्रियाताई सुद्धा खासदार होत्या. मला आपल्याला विचारायचंय, सुप्रियाताई हे पवार साहेबांची कोण?
मुलगी.
आता समजा आपलीच मुलगी खासदार असेल, केंद्रात जर आपलं राज्य असेल, तर एखाद्या वडिलांनी काय केलं असतं? मुलीला मंत्रीपद दिलं असतं का नसतं? ते न करता या सर्व नेत्यांना तिथं मंत्रीपद दिलं. काही लोकांना राज्यात दिलं आणि काही लोकांना केंद्रात दिलं. आणि सरळ सरळ हे सर्व नेते म्हणतात आम्हाला काय दिलं मला माहित नाही. सुनील भाऊ पूर्वी कोणाचे कार्यकर्ते होते? अंतुले साहेबांचे होते का माहित नाही, होते ना? त्यांना सोडलं. नंतर कदाचित देशमुख साहेबांचे कार्यकर्ते असतील, त्यांनाही सोडलं. नंतर पवार साहेबांबरोबर त्यांनी काम केलं, आज त्यांनाही विचाराला सोडलं. जयंत पाटील साहेबांबरोबर त्यांनी काम, खरं तर पहिली संधी कदाचित तुम्हीच दिली असेल, तुम्हालाही सोडलं, विचाराला सोडलं, साहेबांनाही सोडलं. आणि आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, आज अजितदादांबरोबर ते दिसत असले तरी भाजपमध्ये जर कुणी पहिली, कोण पहिली उडी मारणार नंतर, तर ते सुनील तटकरे असतील. आज इथं मी तुम्हाला सर्वांना सांगतो, त्यामुळे काय भरोसा नाही या लोकांचा. हे स्वहितासाठीच इकडनं तिकडं नुसते उड्याच मारणार असतील तर मग कुठेतरी आज निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. हे म्हणतात घड्याळ तेच पण वेळ नवा, ते खरंय. पूर्वी आदरणीय पवार साहेबांकडे जेव्हा घड्याळ हे चिन्ह होतं तेव्हा त्या चिन्हामध्ये 10 वाजून 10 मिनिटं त्या घड्याळामध्ये वाजले होते. आणि जेव्हापासून या सर्व पार्टी चोर आणि चिन्ह चोरांकडे ते घड्याळ गेलं, त्या घड्याळामध्ये 10 वाजून 10 मिनिटं नाही, 4 वाजून 20 मिनिटं वाजले.
मला माहित नाही 4 वाजून 20 मिनिटाला काय म्हणतात, म्हणजे कसला गुन्हा होतो, कसला लबाडी लबाडी. त्यामुळे हे सगळं इथं चाललेलं आहे. ईडी बीडी, माझा आता नजीकच्या काळामध्ये ओळख झाली ईडीची. आधी माहित नव्हती मला ईडी, फक्त लांबूनच ऐकायचो. पण आता जरा संवाद संपर्क जरा आमचा जास्त वाढलाय. त्यांचाही वाढला होता, जे आमचे नेते गेलेत ना पलीकडे, पण त्यांचा इतका वाढला आणि ते इतके घाबरले की ते आता भाजप बरोबर तिथं गेलेले आहेत. त्यामुळे मी जास्त बोलून आपल्या सर्वांचा इथं वेळ घेणार नाही, पण ही लढाई अस्मितेची आहे. जे प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून जाऊन गुजरातला तिथं गेलेले आहेत, त्याच्यामुळे लोकांची संधी गेली. आज शेतकरी अडचणीत. या भागामध्ये जर शेती मोठ्या प्रमाणात का वाढली असेल तर आदरणीय पवार साहेबांनी जे फळबाग धोरण आणलं होतं त्याच्यामुळे त्याचा फायदा इथे असणाऱ्या शेतकऱ्याला झाला. जो जो विकास मुंबईचा झाला तिथं असणारे आपले सर्व जे मित्र परिवार आहेत त्यांना त्याचा फायदा झाला. आज जर आपण बघितलं तर माशाच्या बाबतीत सुद्धा विविध धोरणं जे आदरणीय पवार साहेबांनी आणली, कोळंबीचं धोरण असेल, त्याच्यामुळे या भागातला विकास झाला. त्यामुळे हे जे काय झालं ते काँग्रेसच्या काळामध्ये जे त्या काळचे नेते असतील, जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, ह्या लोकांमध्ये खरं तर ते झालेलं आहे. आणि ही लढाई ही अस्मितेची आहे. खरं तर पुढे जेव्हा तुम्ही बोलवाल तेव्हा मी वेळेवर येईल. थोडंसं उशीर झाला, बोटीला आलो, आमची बैठक होती तिकिटाच्या बाबतीत. पण पुढच्या वेळेस तुम्ही कार्यक्रम घ्याल तेव्हा मोठा कार्यक्रम असेल, कारण का हा छोटा कार्यक्रम तुमचा जर एवढा मोठा असेल तर तुमचा मोठा कार्यक्रम किती मोठा असेल त्यावेळेस खरं तर बघायला मिळेल. त्यामुळे ही लढाई मोठी आहे. बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपण सर्वजण लढत आहोत. आणि आज तुमचा सर्वांचा लाडका पक्ष शेकाप सुद्धा हा पुरोगामी विचाराबरोबर नेहमी नेहमी राहिलेला आहे आणि महाविकास आघाडी बरोबर आपल्या बरोबर राहून तो बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढतोय. आणि मी आज आपल्या सर्वांना एक सांगतो की आपण सर्वजण मराठी माणसं आहोत, अस्मितेसाठी लढणारे आहोत. दिल्लीची ताकद कितीही मोठी असली तरी आजपर्यंत आपण सर्वांनी एक गोष्ट शिकलेली आहे, ती म्हणजे दिल्ली समोर आपण कधीही काय करत नाही. अहो सांगा कोकणातल्या लोकांना, अहो रायगडच्या लोकांना काय, अहो स्वराज्य इथं निर्माण झालं, इथून सुरुवात झाली आणि त्याचं उदाहरण अख्ख्या जगामध्ये घेतलं जातं. तर मला तुम्ही सांगा, आपण सर्व स्वाभिमानी मराठी माणसं दिल्ली समोर, मग इथली लढाई आपण हातात, स्वतःच्या हातात घेणार का नाही घेणार? का फक्त नेत्यांवर टाकलं मोकळं झालो? हातात घेणार का नाही घेणार? एकदा हात वर करून दाखवा बरं, हातात घेणार का नाही घेणार? मग आता मोठ्या नेत्यांचे जे भाजपचे आहेत आणि मित्र पक्षाचे आहेत, अजितदादा मित्र परिवारांच्या इथून जे कोणी उभा राहणार आहेत त्यांना घाईला आणायचं. आणणार का नाही आणणार? नक्की का? मग चला मग एकत्रित येऊ, एकत्रित लढूया. आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, महाराष्ट्राचं वातावरण बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये 35 पेक्षा जास्त खासदार हे महाविकास आघाडीचे येणार आहेत. आणि त्याच्याच बरोबर जसं लोकसभा संपेल विधानसभेमध्ये सुद्धा आपल्या सर्वांना मोठं यश मिळेल. आणि जे दुर्दैवाने त्या काळामध्ये जे नेते आता पलीकडे गेलेत त्यांच्याकडनं आपल्या पक्षावर इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांवर जो अन्याय झाला तो अन्याय आपल्याला साफ करायचा, तो धुवून काढायचा आहे आणि आपल्या विचाराचे इथं आमदार आपल्या निवडून आणायचे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. उशीर होऊन सुद्धा आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्यासाठी आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमान.